वैराग शहरातील अस्वच्छतेविरोधात नागरिकांचा आक्रोश, नियमित स्वच्छता मोहीम आगावी अशी केली मागणी. वैराग शहरातील वाढत्या अस्वच्छतेमुळे आरोग्यविषयक समस्यांचे संकट उभे ठाकले आहे. या संदर्भात वैराग येथील रहिवासी ऋषिकेश दिंडोरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर तसेच सहायुक्त नागरिक शाखा यांना लेखी निवेदन दिलेले आहे. निवेदनात स्पष्ट म्हटले आहे की वैराग शहरातील कचऱ्याचे साम्राज्य वाढत आहे. घरातील कचरा गोळा करण्यासाठी ज्या घंटागाड्या असतात त्या वेळेवर येत नाहीत. परिणामी नागरिकांना घरातील कचरा रस्त्यावर टाकावा लागतो. या कचऱ्याचं मोठे प्रमाण प्लास्टिक असते. अशा मोकाट जनावरं त्या प्लास्टिक खाऊन अन्न अन्न खातात, त्यामुळे जनावरांच्या पचन संस्थेवर गंभीर परिणाम होतो असे देखील या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहे. अशा घटना वारंवार होऊन त्याचे मृत्यू झालेले आहेत असे देखील या ठिकाणी झालेले आहे. प्लास्टिक व कचरा गटारामध्ये अडकून गटारे तुंबले आहेत. परिणामी सांडपाणी रस्त्यावर वाहून दुर्गंध पसरत आहे. या परिस्थितीमुळे शहरातील नागरिकांना श्वसनाचे आजार, ताप आणि त्वचासारखे आजार समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात नगरपंचायतीकडे वारंवार तक्रार देऊनही ठोस कारवाई होत नसल्याचे निदर्शनाला येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा अभियानाचे फक्त जाहिरातबाजी करण्यात येत असून प्रत्यक्षात वैराग शहरात या मोहिमेची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आलेला आहे. शहरातील अस्वच्छतेवर तोडगा काढण्यासाठी आठवड्यातून किमान एकदा तरी स्वच्छता मोहीम राबवावी. वैराग शहरातील अस्वच्छतेचा प्रश्न तातडीने सोडवावा, कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करावे, गटारीचे नियमित सफाई करावी, तसेच मोकाट जनावरांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना करावी अशी देखील वैराग शहरातून नागरिकांकडून मागणी करण्यात येत आहे.